पालखीसाठी आम्ही निघालो गावाला जायला. आतुरता असते खूप वर्षाने, एका वर्षांची, की केव्हा आम्ही शिमग्याला गावी जातो आणि पालखी पालखीचं दर्शन घेतो आहे. आणि जय चंडिका, जय चंडिका ट्रॅव्हल्समध्ये बसलो आहे. बस चालू झाली गाडी, आता निघालो विरारवरून. थांब थांब तिथे. बघताय तुम्ही पाठीमागे खूप गर्दी चालली. कोकणवाले सर, कोकण कोकणची माणसं सर्व पालखीला चालले. मस्तपैकी चाकरमानी चालले सर्व पालखीला. खूप गर्दी आहे, असं वाटतंय की पिक एक जत्रा भरली आहे इकडे. <laughs>
बाबाजींच्या रिक्षाची वाट बघत होतो आणि त्यांची एंट्री झालेली आहे आता. ते बघा.
ते पालखीला भेटले आम्हाला इथे. दिसत नाही रे बरोबर. सर्व वाडीतली मंडळी आमची भेटलेत पालखीला जाता जाताना. बघ हे रिक्षाने जातात इकडे. बघ हे बघ कडक.
चला बाय बाय.
हा. भवानी स्वीट. मला वाटते ते अं, या अं, प- पिसई बिसई साईडला आले असतील ते. सहा वाजले आणि आम्ही आता घरी पोचलो आहे.
अरे तुझ्या काल लागलेला होता. ए सागर,
काकी कुठे गेली आहे?
सागर, काल तुझा.
घरी पोचलो आम्ही.
घरी पोचल्यानंतर रात्रीचा व्ह्यू बघा, किती शांत वातावरण होता खूप. आणि सहा वाजले होते, अंधार होता थोडासा, ते दाखवलं आहे. खूप शांत वाटत होतं, अंधार. पोचलो घरी.